नमस्कार मंडळी, झी मराठीवर लवकरच चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सध्या या कार्यक्रमात नव्या कलाकारांचे ऑडिशन सुरू आहे. आता या ऑडिशन प्रोमोमध्ये श्रेया बुगडे, कुशल बद्रिके आणि भरत गणापुरे यांचे फोटो दिसत आहेत. मात्र या फोटोजमधून या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते, लेखक, दिग्दर्शक, अभिनेते निलेश साबळे आणि हास्यवीर भाऊ कदम दिसत नसल्याने विविध चर्चांना उधाण आलं होतं. या दोघांनाही झी मराठीने काढून टाकलं, त्यांची हकालपट्टी केली, असे विविध प्रकारचे प्रश्न उपस्थित केले गेले. अशातच आता प्रसिद्ध राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी निलेश साबळे यांना या कार्यक्रमातनं काढून टाकल्यावर सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत निलेश साबळेने आपला अपमान केला, आपल्याला चांगली वागणूक दिली नाही अशा प्रकारचं भाष्य केलं. त्यावर निलेश साबळेने स्वतः व्हिडिओ पोस्ट करत या सगळ्यांवरती उत्तरे दिली आहेत. यासोबतच तो चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात का नाही याबद्दल सुद्धा भाष्य केलं आहे. तर चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात निलेश साबळेऐवजी अभिनेता अभिजित खांडकेकर हा सूत्रसंचालकाच्या भूमिकेत दिसणार आहे. तर याच्यावर सुद्धा निलेश साबळेने भाष्य केलं आहे. तर निलेश साबळेने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तो म्हणाला की माझा एक नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, त्या चित्रपटाच्या शूटिंगसाठी मला वेळ द्यायचा आहे. यासोबतच माझ्या इतरही काही गोष्टी आहेत, त्यामुळे मी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात काम करणार नाही. या संदर्भात मी झी मराठीला कळवलं आहे, तशी आमची मीटिंगसुद्धा झाली होती. त्यामुळे चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामातनं झी मराठीने मला काढले नाही तर मी स्वतः या कार्यक्रमातनं ब्रेक घेतला आहे. यासोबतच अभिजित खांडकेकर हा माझा चांगला मित्र आहे, आम्ही दोघांनी एकत्र काम करायला सुरुवात केली, त्यामुळे तो चांगलं सूत्रसंचालन करेल असे निलेश यावेळी म्हणाला. यासोबतच निलेश साबळे यांनी राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी जे जे काही निलेश साबळेवरती आरोप लावले त्या आरोपांना डॉक्टर निलेश साबळे यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सणसणीत उत्तर सुद्धा दिलं. दरम्यान निलेश साबळे यांच्या नव्या चित्रपटात भाऊ कदम सुद्धा दिसणार आहे, त्यामुळे भाऊ कदम आणि निलेश साबळे ही जोडी चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात दिसणार नाही, कारण या दोघांनाही त्यांच्या आगामी चित्रपटासाठी वेळ द्यायचा आहे. तर तुम्ही निलेश साबळे आणि भाऊ कदम या दोघांनाही चला हवा येऊ द्याच्या नव्या हंगामात मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.